वसईमधील होळी मार्केट. चला तर आज या मार्केटला भेट देऊया.
हा कोंबडा तुला मी चारशे आहे, साडेतीनशे देणार.
साडेतीनशे येणार.
ले लेना, मेरा बच्चा है वो, क्या है, मेरा बच्चा है वो, मेरा बच्चा भी ऐसा ही घेत लेता है.
रुपयाची पाचशे रुपये सांगून.
हे तुला सहाशे पाचशे रुपये सांगणार भाऊ मी तुला.
नमस्कार मंडळी, मी Subodh Rane माझ्या यूट्यूब चॅनल सर्वांचं स्वागत करत आहे. आज संडे आहे आणि रविवार म्हटलं तर प्रत्येकाच्या जेवणामध्ये मांसाहारी असतात. तर आज मी पण होळी मार्केटला भेट देतो आहे. वसईवरनं पाच ते सहा किलोमीटर डिस्टन्स आहे आणि होळी गाव आहे. त्यामध्ये कसं गावठी बा आठवडी बाजार कसा असतो तसा बाजार आहे आणि त्यामध्ये कसे गावठी कोंबडे घेऊन बसलेले असतात. तर ते आज निर्मलाताई म्हणून तिकडे एक मग ते व्यापारी आहे, ती तिथे किरकोळ दरामध्ये कोंबड्या विकल्या जातात. गाव आहे तिथे गावामध्ये कसं असे गावठी कोंबड्या भेटतात. तर तिकडे आज भेट देतोय आणि गावठी कोंबड्यांचा रेट पण बघूया कसे आहेत ते. मुंबईला असं मार्केट कमी भेटतात, कारण कसं पोल्ट्रीमध्ये भेटतात, कारण ही जरा फिरलेली असतात. आणि गावा वसई म्हटलं आणि होळी, होळी एक गावच आहे, किल्ला वसई किल्ल्याजवळच आहे आणि पाच ते सहा किलोमीटर डिस्टन्स आहे. तर होळी गावाला जाऊया आणि आपण तिथले गावठी कोंबड्याचे रेट पाहूया. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि आणि कोंब गावठी कोंबडी घ्यायची असेल तर होळी गावाला भेट द्या. वसईला आलात तर तुम्हाला पूर्ण गावासारखं फील होईल, कारण इथे बंगले आणि झाडं खूप तुम्हाला दिसतील. कारण इकडे वस्ती म्हणजे जास्त अशी वस्ती नाही आहे आणि इथे जास्तीत जास्त असं कॅथलिकांचेच बंगले आहेत. त्यामुळे आणि इकडे मार्केट आहे त्याच्या पुढेच आहे. आता मी होळी मार्केटलाच जातो आहे, तिकडे भेट देतो आहे. आणि ते झाडं आणि मस्त मस्त बंगले आहेत आणि कसं गाव असल्यामुळे कसं इथे थंडी पण खूप असते आणि खूप बरं वाटतं इकडे राहून सुद्धा. आणि वातावरण चांगलं असलं की कसं आपल्याला त्रास पण काही होत नाही. तर आता मी होळी मार्केटला पोहोचलो आहे. तर इकडे बघितलं तर बाजूलाच एक काकी घेऊन बसली आहे कोंबडी. किती रुपये दोन्ही?
कोणाला हजार रुपयाला.
हजार. आणि तलग कसे?
हा आठशे रुपये जोडी.
तलग तलग कसे? किती रुपये?
आठशे.
आठशे रुपये जोडी.
हे जेव्हा तर फोटो काढा काय नाही
इकडे जरा रेट जास्त होते म्हणून पुढे एक मावशी बसते तिच्याजवळ गेलो. तिकडे पण गिऱ्हाईकं कमी होती.
तर सध्या आता मी होळी मार्केटला आहे आणि होळी मार्केटला हे काकी आमची
निर्मला मावशी आहे किंवा काकी आहे.
निर्मला मावशी इथे कोंबडी विकते. काकी, किती वर्षातून कोंबडी विकता तुम्ही?
मी मला झाले पंधरा वर्ष, पंधरा हो पंधरा सोळा वर्ष.
पंधरा वर्षातून कोंबडी. पंधरा वर्ष होळी मार्केट
पंधरा होळी मार्केटमध्ये, पापडीमध्ये, हो, वज्रेश्वरी, गणेशपुरी, आपले मांडवी सगळ्या बाजारात जाते.
पापडीमध्ये पण विकता, गणेशपुरी. आणि तुम्ही तुमचा व्यवसाय घरगुती व्यवसाय आहे
घरगुती व्यवसाय. आपले गावठी अंडी, गावठी कोंबड्या,
गावठी कोंबड्या, गावठी अंडी.
अंडी.
आणि ते मार्केटला असं म्हणजे तुम्हाला गिऱ्हाईक भेटतं का असं?
हो, आपलं आता पंधरा वर्ष झाले ना, म्हणजे कस्टमर आपले लागलेलेच आहेत, ओळखीचे आपले.
पंधरा वर्ष म्हणजे ओळखीचे आहेत.
आणि आपण आंब्याच्या सीझनमध्ये मी आंबे पण विकते ना.
आंबे पण विकतात.
हो, फल फ्रूट आपलं.
आणि राहता कुठे तुम्ही?
मी वसई कोर्टाजवळ राहते.
कोर्टाजवळ आहेत.
हो.
गाव तुमचं तिथेच आहे काय?
नाही, गाव आपला डहाणू, डहाणू डहाणू या साईडला, वज्रेश्वरीच्या या साईडला आलं.
कुठे आलं? वज्रेश्वरी आहे. तुमच्या ओळखीचे कस्टमर आहे तिथे.
हो, आपल्या होळी मार्केटला आपले सगळे ओळखीचे.
मग आता कोंबडी घ्यायची आहेत, मग कोंबडे घ्यायचे आहेत मला, ते दाखवा मला किती रुपयाला आहे.
हा कोंबडा आहे. मी आता ओळख आहे म्हणून तुला चारशे चारशे लावणार, बरोबर?
चारशे
हा, आणि असं तर तू दुसऱ्याकडे घ्यायला गेला तर सहाशे रुपये, सातशे रुपये, आठशे रुपये अशी किंमत सांगणार.
आठशे रुपये किंमत आहे.
हो, आणि तू ओळखीचा म्हणून.
आणि कोंबडी कशी?
ही कोंबडी आपली चारशे रुपये आहे सध्या, पण मी तुला साडेतीनशे तीनशे पर्यंत देईल.
सात तीनशे पर्यंत भेटणार.
हा,
मग आणि छोट्या छोटे कसे?
हे छोटे पिल्लू आहे बघ, हे हे तुला पाचशे रुपये सांगणार, पण मी दोनशे दोनशे मध्ये एक देऊ शकते. एकाला दोनशे रुपये.
दोनशे दोनशे रुपये एकाला दोनशे रुपये. आणि ते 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 कसे कोंबडे?
ह्या कोंबड्या आहेत, ह्या पण कोंबड्याच आहेत, हे पण चारशे चारशे रुपये.
चारशे चारशे रुपये.
हो, तुला पण साडेतीनशे देणार.
किती किलोचे आहेत? किती किलोचे साधारण?
सव्वा सव्वा किलोचे असतात.
सव्वा सव्वा किलो.
हो, बस आपल्याकडे खाली कोंबडे, पिल्लू आणि कोंबड्या आहेत.
हां, कोंबड्या आहे, अंडी नाही आहे.
आज अंडी नाही आहेत, नाही तर आपल्याकडे गावरान अंडी पण असतात.
तुम्ही नारळ बिरळ काय विकताय काय अजून?
नाही, नारळ वगैरे नाही, आपल्या फक्त आंबे.
फक्त आंबे
आंब्याच्या मध्ये आंबे आपले सगळ्या म्हणजे जातीचे, असं नाही, हो, सगळ्या जातीचे आंबे आपल्याकडे.
सध्या.
पण कधी एक मार्च, एप्रिल आणि मे, जून एंडिंग पर्यंत आपले आंबे असतात आणि फणस असतात.
आता मला कोंबड्या घ्यायचं आहे. हां, आंबे असतात, फणस.
हो, आता फक्त कोंबड्या, दोन महिन्यासाठी कोंबड्या, थंडी आहे म्हणून.
मग आता फक्त कोंबडे असतात तुमचे. आणि या मार्केटात कुठून आणतात कोंबड्या?
हे आपला नगरचा माल येतो, हो, बदलापूर त्या साईड.
नगरवरून माल येतो, बदलापूर नगर. तुमचे गावठी पण असतात काय?
हो, गावठी पण असतात ना.
गावठी.
गावठी लोकांना नाही परवडत रे, म्हणून थोडंसं आपलं कमी जास्त मध्ये हे आम्हाला परवडतं.
हां,
आणि खायला पण टेस्ट आहे, काय एवढं हे नाही आहे प्युअर, म्हणजे याचे आपली चांगली जातवण आहे.
ओके ओके. हां,
ह्या मालाला आर आर बोलतात, आर आर.
आर आर.
हो, डीपीचा माल आर आर असतो.
आणि ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार असतात काय?
हो हो, प्युअर कोसबाडी असतात, आर आर असतात, सोनाली असतात, असं सगळं चार जातीचा माल आहे.
कुठले? हां, चार जातीचा माल असतो.
पण मी जास्त आपला हे माल वापरते, आर आर बोलतात ना तो, तो टेस्टी असतो आपल्या गावठी सेम.
आर आर वापर, गावठी सेमल.
सोनाली आणि आर आर हे चांगलं असतं.
हां हां.
अजून काहीतरी लागले उडायला ते ऊन लागते.
आता मला कोंबड्या घ्यायच्या आहे, दाखवा.
आता तुला कोणता कोंबडा देऊ बघ,
स्वस्तामध्ये दाखवा कुठेतरी.
दोन घ्यायचे.
एक एकच एक एक एकच एक कोंबड्या कोंबड्या नको, कोंबडा दे, कोंबडा पाहिजे.
काय देऊ? कोंबडी देऊ? कोंबडी का कोंबडा पाहिजे.
एकच दे, एकच दे, मोठ्यातलं एक दे.
किती माणसं आहेत घरात
एकूण तीन चारच रुपये.
मग खूप झालं. हा कोंबडा तुला मी चारशे आहे, साडेतीनशे देणार.
एक साडेतीनशेला येणार.
काय नको का? अरे थांब रे, चहा कुठे दाखवतो यार. हा या
वो तुम्हारा वीडियो ले रहा है.
ले लेना, मेरा बच्चा है वो. क्या है, मेरा बच्चा है वो. मेरा बच्चा भी ऐसा ही लेता है, वीडियो ले रहा है तो क्या है.
तर काकीकडून मी कोंबडा घेतला आणि काकीने पण आपल्या पोराप्रमाणेच मला मान दिला आणि ऐकून पण खूप बरं वाटलं, कारण आपल्या पोराप्रमाणेच असं बोलले पण खूप बरं वाटलं.
तसंच आणलंय मी. हा नगरवर नाही येतो ना माल, त्याच्यामुळे लांबून येतो ना.
आणि कसं आयुष्यामध्ये आपल्याला माणसं भेटत जातात आणि आपल्याला माणसं कमवायची असतात. तर काकीची पण मेहनत होती आणि ती मेहनतीने आपला व्यवसाय पण करवती. खूप चांगलं वाटलं बघूनसुद्धा आणि मी तिच्याकडून कोंबडा पण घेतला. तुम्हाला जर गावठी कोंबडी पाहिजे असेल तर नक्कीच निर्मला मावशीशी कॉन्टॅक्ट करा, होळीला ती असते. आणि व्हिडिओ कशी झाली ती नक्कीच सांगा आणि लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. शेवटी मराठी माणूस पुढे गेलाच पाहिजे. Thank you. हा दा
मग बिझनेस वाढला पाहिजे असं काय पेक्षा.
चला.